नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. मी कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशन इथं प्रॅक्टिस करत आहे. मित्रांनो, आपण अनेक क्लायंटचे मला फोन येतात की साहेब, माझ्या कामामध्ये तारीख प्रत्येक वेळी आपण जातो त्यावेळी तारीखच मिळते, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख मिळत असते आणि ह्यासाठी काम लवकर चालण्यासाठी काही पर्याय आहेत का, त्यावर मी थोडासा विचार करून हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, ज्यावेळी तुम्हाला तुमच्या केसमध्ये फक्त तारीखच मिळत असते, तिची काही कारणं आहेत आणि ती कारणावर तुम्ही चांगल्या पद्धतीनं मार्ग काढू शकता. अशा पद्धतीने ह्या व्हिडिओमध्ये जे काही मी तुम्हाला सांगतो त्याची जर तुम्ही अंमलबजावणी चांगल्या पद्धतीनं करण्याचा जर प्रयत्न केला तर तुमचं कोर्टामधली जी केस आहे ती लवकरात लवकर चालून तुम्हाला लवकरात लवकर कोर्टापासून सुटका मिळू शकते आणि एक चांगल्या पद्धतीनं आपल्याला होणारा आर्थिक, मानसिक, शारीरिक त्रास वाचू शकतो. ह्यासाठी महत्त्वाचा आता मुद्दा जो आपला आहे, जे आपल्याला प्रत्येक महिन्याला जी तारीखवर तारीख, तारीखवर तारीख मिळते त्याच्यावर कोणता तुम्ही पर्याय केला पाहिजे ह्या संदर्भात मी थोडंसं आपल्याशी हितगुज किंवा चर्चा करणार आहे. मित्रांनो, पहिला महत्त्वाची गोष्ट आता तुम्ही लक्षात घ्या, ज्यावेळी तुमची एखाद्या दिवाणी किंवा फौजदारी न्यायालयात केस असते त्यावेळी काय होतं, आपण जातो, तारीख घेतो, येतो, काय चाललंय आपल्याला समजू देत नाही. वकील तारीख देत असतात, पुढचा वकील तारीख घेऊन जात असतो. तर ह्याच्यावर तुम्ही काळजीपूर्वक डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवलं पाहिजे आणि तुमचं काम जास्तीत जास्त लवकर चालून निकाल कसा तुमच्या बाजूनं चांगल्या पद्धतीनं लागेल इकडं लक्ष तुम्ही आता दिलं पाहिजे. त्यासाठी काही मार्गदर्शक गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, ज्यावेळी तुमची केस असते त्यावेळी केस दाखल झाल्यानंतर, केस स्टँड झाल्यानंतर सुरुवातीला एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळी तुम्ही कोर्टामध्ये दहा सव्वा दहा वाजता जाताय त्यावेळी एक लक्षात घ्यायचं गोष्ट की समोरचा जो वकील असतो तो नेमका आपल्या केसमध्ये टाळाटाळ करत आहे का इकडं पूर्णपणे आधी लक्ष द्या. काय असतंय, कोर्टामध्ये गेल्यानंतर जी तुम्हाला तारीख देत असतात त्या तारखेमध्ये ऑर्डर शीट असते. ऑर्डर प्रत्येक तारखेला काय घटना घडल्या किंवा कुठली स्टेज आहे असे एक रोजनिशी असते. ज्यावेळी तुमचं केस फाईल घेतली जाते त्या केस फाईलच्या वरच्या बाजूलाच, वरच्या पानावरच, फर्स्ट पेजवरच तुमचं गेल्या तारखेला काय झालं आणि आजच्या तारखेला काय होणार याचं संपूर्ण इतिवृत्त लिहिलेलं असतं. त्यामध्ये पहिला मुद्दा असतो वादीचे वकील हजर, प्रतिवादीचे वकील हजर. मग त्याच्याखाली लिहिलेलं असतं साक्षी पुरावा देणे, म्हणणं देणे, जबाब देणे, साक्षीदाराला समन्स पाठवणे किंवा प्रतिवाद्यांना समन्स पाठवणे, हे संपूर्ण मुद्दं लिहिलेलं असतं. ते माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही कोर्टात गेल्यानंतर जी रोजनिशी आहे, कालच्या तारखेला काय घडलं ती कृपया जाताना एक वही आणि पेन घेऊन जावं. तर जर तुम्हाला लवकर तुमची केस चालवायची असेल तर, आणि वही पेन घेऊन गेल्यानंतर वकील साहेबांना तुमच्या सांगा की मला आज माझं काम पाहायला पाहिजे आणि जे तारखेवर तिथं लिहिलेलं असतं गेल्या तारखेला काय आलं ते सगळे मुद्दे तुम्ही लिहून घ्या, फोटो काढू नका. कायदेशीर तिथं तुम्हाला अधिकार नाहीत फोटो काढण्याचा. तुम्ही वही आणि पेन घेऊन या, ते मुद्दे लिहून घ्या. कालच्या तारखेला काय झालं आणि आजच्या तारखेला काय होणार आहे हे सगळे मुद्दे तुम्ही लिहून घ्या. त्यावरून तुम्हाला समजून येईल की पुढचा वकील काय प्रकारे काम करत आहे किंवा आपला वकील काय पद्धतीनं काम करत आहे. त्यातला महत्त्वाचा मुद्दा, जर तुमचा पुढचा वकील जर येत नसेल, गेल्या तारखेला जर आलेला नसेल तर तुमच्या वकील साहेबांना सांगा की गेल्या तारखेला वकील साहेब आलेले नाहीत आणि ह्या तारखेला त्यांच्या विरोधात ऑर्डर होणं गरजेचं आहे. हा पहिला मुद्दा तुम्ही लवकर केस चालवण्याचा. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे, समजा गेल्या तारखेला जर प्रतिवादीच्या वकिलांना जर म्हणणं द्यायचं असेल आणि म्हणणं दिलेलं नसेल, हे म्हणणं कमीत कमी तीस दिवसाच्या आत द्यावं लागतं आणि दावा दाखल केल्यापासून नव्वद दिवसाची पर्यंत मुदत असते. परंतु प्रत्येक तारखेला काही ना काहीतरी उत्तर प्रतिवादीनं देणं गरजेचं असतं किंवा मुदत मागून घेणं गरजेचं असतं. जास्तीत जास्त मुदत तीस दिवसाची असते. या तीस दिवसात त्यांनी मुदत तीस दिवसाच्या मुदतीत त्यांनी म्हणणं द्यावं लागतं. त्यांना वाढवून जास्तीत जास्त नव्वद दिवस इतकी मुदत दिली जाऊ शकते. परंतु प्रत्येक तारखेला तुम्ही जर म्हणणं दाय नाही दिलं तर तुम्ही स्वतःचं अफिडेविट घाला आणि सदरचं म्हणणं देणे नाही अशी त्यांच्या विरोधात ऑर्डर करून घ्याय सांग तुमच्या वकिलांना सांगा. हा एक दुसरा मुद्दा झाला. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, समजा आर्ग्युमेंटवर काम तुमचं असेल आणि पुढचा वकील जर येत नसेल त्यावेळीसुद्धा तुम्ही तुमचं अफिडेविट घालणं आणि नो आर्ग्युमेंट, त्यांना काही म्हणायचं नाही किंवा कोणत्याही प्रकारचं आर्ग्युमेंट करायचं नाही, अशा पद्धतीनं कोर्टाकडं तुम्ही आदेश करून घेऊ शकता. त्यानंतर काही वकील आपल्या ज्युनियर जे हाताखाली असतात त्यांना तारखेमध्ये पाठवत असतात, त्यावेळी तुम्ही ऑब्जेक्शन त्याच्यावर घेतलं पाहिजे की साहेब कोर्टामध्येच वकील आहेत आणि आपल्या ज्युनियरला पाठवून देतात आणि ह्या मेहरबान कोर्टाला फार किंमत देत नाहीत. ह्या गोष्टी तुम्ही कोर्टाच्या निदर्शनास आणल्या पाहिजेत आणि आपलं काम का पेंडिंग आहे आणि आपल्याला कामाची का गरज आहे, फास्ट का चालले पाहिजे हे कोर्टाच्या तुम्ही निदर्शनास आणून देऊन सदरच्या वकिलांना हजर करणे गरजेचं असतं. आता समजा ज्युनियर आले, तारीख घेऊन निघाले, तर मित्रांनो तुम्ही ऑब्जेक्शन घ्या आणि जास्तीत जास्त उद्याचीच तारीख मागा, उद्याची नाही तर परवाची. तुम्ही हटून बसा की साहेब वकील इथं आहेत, येत नाहीत, उद्याचीच तारीख द्या किंवा परवाचीच तारीख द्या. अशा पद्धतीनं जर तुम्ही कोर्टासमोर हटून बसलासा तर तुम्हाला जवळची दोन दिवसाची उद्याची परवाची तारीख ही मिळू शकते आणि आम्ही त्या पद्धतीनं काम चालवत आहोत कोल्हापूर कोर्टामध्ये. त्याच पद्धतीनं जर लगतची तुम्ही तारीख घेतली असाल तर तुम्हाला जास्तीत जास्त लवकर तुमचं काम चालवण्यास मदत होऊ शकते. हे झालं आता पुढचा वकील जर येत नसेल किंवा जबाब देत नसेल, म्हणणं देत नसेल किंवा आर्ग्युमेंट करत नसेल किंवा ज्युनियरला लावून देत नसेल तर हे पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे, त्यामध्ये तुम्ही कोर्टामध्ये जायच्या जर पुढचा वकील जर तारीख घेऊन जायत असेल तर तुम्हाला तारीख पे तारीख मिळणार. त्यासाठी तुम्हाला कोर्ट झाल्यापर कोर्ट सुरू झाल्याबरोबर तुम्ही तुमची हजेरी लावून त्या कोर्टाच्या दारात तुम्ही थांबणं गरजेचं आहे किंवा जरी आत बसला असा तरीसुद्धा कोर्टामध्ये चालतं. तुम्ही तिथं आत बसून तुमची तारीख घ्यायची का नाही, काम चालू आहे का नाही हे तुमच्यावर ब अवलंबून असतं. त्यामुळे तुमच्या वकिलांना हजर राहायला सांगा आणि पुढचा वकील तारीख परस्पर घेऊन जाता का म्हणे इकडं तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. त्यानंतर समजा पुढची तारीख घेऊन गेले तर तुम्ही ऑब्जेक्शन घ्या आणि तारीख दोन दिवसाची तीन दिवसाची पुन्हा तुम्ही ठेवून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर ही रोजनिशी पाहत असताना मागची स्टेज कुठली होती आणि आजची स्टेज कुठली आहे इकडं तुम्ही जास्तीत जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. दुसरं महत्त्वाचं, तारीख पे तारीख का होत असते? समजा एखादा साक्षीदार त्यामध्ये जर येत नसेल आणि साक्षी समन्स पाठवण्यावर जर काम असेल तर गेल्या तारखेला साक्षी समन्स काढलेत का नाही ह्याची तुम्ही चौकशी करणं गरजेचं आहे. समजा साक्षी समन्स काढले असेल तर त्याचा रिपोर्ट त्या व्यक्तीला मिळून परत आलाय का नाही ह्याची चौकशी तुम्ही करणं गरजेचं आहे. जर आलेला नसेल तर का आलेला नाही ह्याची सुद्धा सखोल तुम्ही चौकशी करणं गरजेचं आहे. समजा साक्षी रिपोर्ट जर आलेला असेल आणि जर ती व्यक्ती हजरच नसेल तर परत तुम्ही त्या तारखेला त्याच्यावर वॉरंट काढा आणि कोर्टामध्ये हजर राहून घेऊन आपली लवकरात लवकर कशी केस चालेल हे पहा. आता काय होते, क्रिमिनल केसेसमध्ये जे पोलीस अधिकारी, तपास अधिकारी असतात किंवा I ओ असतात त्यांना ते पोलीस स्टेशन सोडून दुसरीकडं अन्य ठिकाणी लांबच्या ठिकाणी बदली झालेली असते. अशा वेळी पहिला जो तुम्ही समन्स काढताय तो त्या पोलीस स्टेशनच्या नावानं, त्या व्यक्तीच्या नावानं तिथं काढून घ्या. समजा तो रिपोर्ट लागून परत आला की हे साहेब वेळेवर येत नाही, हजर नाहीत किंवा येत नसतील तर त्यांना पकड वॉरंट काढून त्यांना कोर्टामध्ये हजर करण्याचा तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या वकिलांना सांगितलं पाहिजे. आणि अशा पद्धतीनं वॉरंट जर काढला तर ती व्यक्ती हजर राहून तुमचं काम क्रिमिनलचं लवकरात लवकर चालू शकतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा कामामध्ये जे I ओ असतात ते लवकर येत नाहीत, कारण त्यांना वेळ मिळत नसतो. अनेक तारखा याच्यावर जात असतात, त्याच्यावर तुम्ही पर्याय हा शोधणं फार गरजेचं आहे. त्याचनंतर समजा एखाद्या कोर्टाकडं तारीख पे तारीख तारीख पे तारीख परत असते, कारण काही वेळाला तुमची तारीख येत असते, कोर्ट गैरहजर असतं आणि क्लार्कला सांगितलं जातं की पुढच्या महिन्यातल्या सगळ्या तारखा देऊन ठेवा. तर तुम्ही त्या क्लार्कना रिक्वेस्ट केली पाहिजे, तुमच्या कामामध्ये का गडबड आहे, का जल्दी आहे, लवकरात लवकर तुम्हाला न्याय मिळायचा असेल तर तुमचं काम किती महत्त्वाचं आहे हे त्या क्लार्कला तुम्ही समजावून सांगितलं पाहिजे, तुमच्या वकिलांना समजावून सांगितलं पाहिजे आणि तारीख चार दिवसाची, आठ दिवसाची जवळची तुम्ही तारीख घेतली पाहिजे. अशा पद्धतीनं कोर्टसुद्धा सुमोठं लांबच्या तारखा देत असतं. समजा कोर्ट जर एक म्हणताना दोन तारखेला जर हजर नसेल किंवा कोर्टाकडं काही ऑर्डरी जर होत नसतील तर मित्रांनो तुमच्याकडं फार मोठा पर्याय आहे. जर कोर्ट व्यवस्थित तुम्हाला प्रतिसाद देत नसेल, सदर कोर्टाकडं तुम्ही ॲफिडेविट घाला आणि सदरचं तुमचं प्रकरण जे आहे ते दुसऱ्या कोर्टाकडं ट्रान्सफर करून घेण्याचा प्रयत्न करा. समजा तुम्हाला जर ती कोर्ट जर व्यवस्थित व्यवस्थित सर्व्हिस देत नसेल, व्यवस्थित न्याय देत नसेल तर तुम्ही तुमची केस दुसऱ्या कोर्टामध्ये ट्रान्सफर करून घेऊ शकता. त्यासाठी तुम्ही जिल्हा न्यायालयाकडं अर्ज करून सदरची केस दुसऱ्या कोर्टाकडे तुम्ही ट्रान्सफर करून घेऊ शकता. समजा एखाद्या वेळी न्यायाधीश हजर नसतील तर दोन नंतर ते काम दुसऱ्या कोर्टाकडं चार्ज म्हणून जात असतं. त्यावेळी तुम्हाला त्या चार्जमध्ये स्वतः हजर राहून जी काही कागदपत्र हजर करायचं असतील ते हजर करणे किंवा काही महत्त्वाचे आदेश असतील तर त्या चार्ज असणाऱ्या कोर्टाकडे चालवून तुम्हाला तुमचा आदेश लवकर घेणं गरजेचं आहे. आता त्यानंतर महत्त्वाची गोष्ट अशी काहीतरी विशेष कारणं असतात, त्यामध्ये तुम्ही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात देणं गरजेचं आहे. काही बाबतीत तुमचं कोर्ट हे अजिबात ऐकत नाही, मनमानी करणं प्रमाणे दोन महिन्याच्या, तीन महिन्याच्या, चार महिन्याच्या विनाकारण तारखा देत असतात. त्यात वकील तुमचे वेळेत हजेरी लावत नाहीत. वकील समोरचा वकील असेल, तुमचा वकील असेल, वेळेमध्ये हजर राहत नाहीत. अशा वेळी महत्त्वाचे पर्याय, एक तर तुमचा वकील जर व्यवस्थित काम करत नसेल तर माझं स्पष्ट मत आहे वकीलपत्र बदला. पुढचा वकील वेळेवर येत नसेल तर तुम्ही स्वतःहून ऑर्डर व्यवस्थित करून घ्या. आणि जर न्यायाधीश तुमच्या कामामध्ये हलगर्जीपणा करत असतील असं तुम्हाला जर वाटत असेल, जिल्हा न्यायालयाकडे अर्ज करून सदरची केस तुम्ही ट्रान्सफर करून घेऊन तुम्हाला जेवढं जास्तीत जास्त तुमच्या पदरात लवकरात लवकर न्याय पाडून घ्यायचा असेल तर ह्या प्रोसिजर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, परत एकदा मी तुम्हाला सांगतो, कोर्टामध्ये जात असताना रिकाम्या हातानं जाऊन कोर्टामध्ये उभा राहू नका. वही पेन घेऊन जावा आणि जी रोज निशा असते, गेल्या तारखेला काय चाललं, गेल्या तारखेला काय झालं. आत्तापत्र मला मित्रांनो तुम्हाला गंमत सांगतो, आत्तापत्र एकही क्लायंट मला असा भेटलेला नाही की ज्यांच्याकडे रोज निशा आहे, दावा दाखल केल्यापासून रोज निशा आहे क्लायंटकडे म्हणतो मी, वकिलांच्याकडे नाही. आणि ऑनलाईन जरी असेल तर ऑनलाईनसुद्धा आता सिस्टीम नवीन आलेलं आहे. प्रत्येक तारखेला तुम्हाला काय चाललं आहे कोर्टा केस आजच्या तारखेला हे समजून येतं आणि त्याचा तुम्ही मित्रांनो अभ्यास करणं गरजेचं आहे. कारण केस तुमची असती, काम जरी वकील बघत असतील तर केस तुमची असती. शारीरिक तुम्हाला त्रास होत असतो, मानसिक त्रास होतो, आर्थिक त्रास होत होतो. तुम्हालाच नाही तर मित्रांनो तुमच्या संपूर्ण कुटुंबाला मानसिक शारीरिक टेन्शन असतं आणि ह्या टेन्शनमधनं जास्तीत जास्त लवकर तुम्ही बाहेर पडण्यासाठी लवकरात लवकर ह्या तारखा जवळच्या घेऊन तुमचं काम संपणं गरजेचं आहे. समजा तुमचं ट्रायल कोर्टात जर काम पेंडिंग जर दोन चार वर्षे चाललं तर मग तुम्ही अपीलमध्ये कधी जाणार, हायकोर्टला कधी जाणार आणि सुप्रीम कोर्टाला जाणार आणि तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये शटल कधी आणि ही डोक्यातनं टेन्शन जाणार कधी. त्यामुळं ज्यावेळी तालुका लेवललाच तुमचं काम असेल किंवा जिल्हा लेवल असेल त्यावेळी डोळ्यात तेल घालून तुमच्या कामाकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि लवकरात लवकर ह्या कोर्टाच्या पायरी बसून तुम्ही दहा हात दूर राहणं मित्रांनो गरजेचं आहे, असं माझं प्रामाणिक मत आहे. माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.